माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसं नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
हा.
आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते. आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मीटिंग होती, सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता, संदीपचा स. आणि ते बघून मला असं वाटलं की इकडेच लक्ष जात होतं सारखं. तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल. शशिकला तिचं तिचं वागणं, तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल, तर तो श असणं गरजेचं आहे. सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला. आणि thanks to Sandeepji आणि स्टार प्रवाह की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकलाला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो शंभर नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे. कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्व देते, बाकी कशालाच नाही.
हम्म.
आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हम्म. हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वा वा, जबरदस्त. दमदार मालिका आपण का म्हणतो, कारण एवढे दमदार अभिनेते, एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर वन चॅनल स्टार प्रवाहावरती येत आहेत आज रात्री दहा वाजल्यापासून. आणि ही दमदार मालिका, ह्यातले दमदार प्रोमोज, ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याला हायलाइट करणारी एक गोष्ट जी आहे ना, ती म्हणजे या मालिकेचं म्युझिक. कसलं दमदार आहे राव, गाणं ऐकून असं जोश भरतोय अंगामध्ये. मी काय म्हणतो, आता तुम्ही सगळे व्हिडिओ व्हिडिओ शूट करताच आहात है ना, तर थोडं सहभागी पण होऊया का? या गाण्याची ना एक हुक स्टेप आहे है ना, पूजा बिरारी आपल्याकडे एक उत्तम डान्सर आहे, तर आपल्याला ती हुक स्टेप करून दाखवेल. माझी अशी इच्छा आहे आमच्या पंढरपूरची लोक पण खुश होतील. तुम्ही सगळ्यांनी जर ती हुक स्टेप केली ना, पूजा बिरारी एकदा.